मी नेहमीच लेटेस्ट साड्या तुमच्यासोबत शेअर करत असते. आज मी तुमच्यासोबत 10 प्रकारचे साडीची ड्रेसची डिझाईन शेअर करणार आहेत, म्हणून व्हिडिओ नक्की बघा. आई आधीच्या मस्त साड्या कपाटात पडून असतात. आता रोज साड्या नेसणं अनेकींना सोयीचं वाटत नाही, मग ती साडी तशीच ठेवता जरा आपण हटके त्याचा वापर करूयात. आजकालच्या साड्यांचे ड्रेस हा प्रकार महाराष्ट्रात फार प्रसिद्ध आहे. असे ड्रेस दिसतात ही फार सुंदर, त्यात काही वाद नाही. म्हणून मस्त कपाटातनं साडी काढून तिचे ड्रेस नक्की शिवा. काही वर्षापूर्वी फक्त जरीच्या साड्यांपासून फंक्शनल ड्रेस शिवले जायचे, पण आता वेगवेगळ्या साड्यांपासून रोजच्या वापराचे कपडेही महिला शिवून घेतात. आणि ड्रेसचे एवढे पॅटर्न आहेत, आपण वेगवेगळे डिझाईन त्यांच्यावरती वर्क करू शकतो. आरी वर्क देखील आपण करू शकतो. साडीचा वापर करून मस्त लांब अनारकली ड्रेस शिवता येतो. असा ड्रेस सुंदर दिसतो. अनारकली आपण कोणत्याही फंक्शनला घालू शकतो. दोन साड्यांचे कॉम्बिनेशन करून त्यापासून कुर्ता आणि लॉंग शर्ट शिवता येते. काहीतरी वेगळा पण सुंदर असा हा प्रकार आहे आणि तो लुक देखील खूप सुंदर दिसतो. जर बारीक काठाच्या साडीपासून शर्ट, वन पीस शिवता येतो. सध्या हा प्रकार फार चालत आहे. याच्यामध्ये आपण कॉलरची कुर्ती आणि प्लाझो पॅन्ट शिवू शकतो. ब्राऊन कलर आणि चॉकलेटी कलरची साडी असेल तर असा ड्रेस आपण शिवू शकतो. तोही एकदम खुलून दिसतो आणि आकर्षित देखील वाटतो. सावळ्या रंगाच्या लेडीजवर तो आणखी जास्त दिसतो. लहान मुलांसाठी मस्त परकर पोलका शिवता येतो. अशा ड्रेसमध्ये फारच गोडच मुलं दिसतात. जसे ड्रेस आपण गुढीपाडव्याला, अक्षय तृतीयेला, दिवाळीमध्ये त्याचा परिधान करू शकतो. साडीपासून तयार केलेला हटके प्रकार म्हणजे जंपसूट. ट्रेडिशनल आणि फॅन्सी असे दोन्ही लुक या ड्रेसमध्ये आपल्याला दिसून येतात. या टाईपचे जॅकेट सध्या ट्रेंडिंगमध्ये आहे. अनेक जण पैठणी साडीचं असं जॅकेट बनवून घेतात आणि दोघं कॉम्बिनेशन करून घेतात. जसे की मिस्टरांना देखील पैठणी साडीचं जॅकेट शिवलं जाते. तुम्हाला कॅज्युअल लुक हवा असेल तर तुम्ही असं सुंदर कुर्त्यांचे पॅटर्न शिवू शकतात. असे मार्केटमध्ये भरपूर सारे डिझाईन आहे, त्यांचं आपण फॉलो करू शकतो आणि टेलरकडे देखील ती डिझाईन अवेलेबल असतात. त्याचं पॅटर्न बघून आपण आपल्या जुन्या साडीचं छान असा नवा ड्रेस आपण शिवू शकतो. जर तुमच्याकडे छान आणि सुंदर अशी नऊवारी साडी असेल आणि तुम्ही ती नेसत नसणार किंवा तुमच्या आजीची असेल किंवा तुमच्या आईची असेल तर ती साडीचं तुम्ही छान असा लुक तयार करू शकतात. अनारकली ड्रेसवरती तुम्ही त्याचा प्लस दुपट्टा देखील बनवू शकतात. स्क्रीनवरती बघत असलेला ड्रेस हा साडीपासून शिवलेला आहे. असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत बाय बाय.